नमस्कार मैत्रिणींनो, Ashwini's Recipe आपणा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण दही धपाटेची रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे. यामध्ये हा अगोदरच ओवा आणि जिरे वाटून घेतलेले आहेत. यामध्ये आता लसणाच्या काही पाकळ्या टाकलेल्या आहेत, एक अद्रकीचा तुकडा टाकलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे मिरच्या घेऊ शकता. मी इथे एक 4 ते 5, एक 9-10 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट आवडतं तसं तुम्ही तिथे मिरच्याचा वापर करू शकता. यामध्ये मी आता कोथिंबीर घालून घेतलेली आहे. यातच थोडेसे मीठ घातलेले आहे आणि हे सर्व जिन्नस आपण आता मिक्सरला फिरवून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने मी याला मिक्सरमध्ये काढून घेतलेले आहे. इथे मी 2 भोपळे घेतलेले आहेत. याचे आता पुढचे आणि मागचे देठ मी काढून घेतलेले आहे. हे भोपळे अगोदर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण याला किसून घेऊयात. याचे मी 2 भाग केलेले आहेत आणि याला आता किसणीने मी किसून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी या भोपळ्याला असे किसून घेत आहे. ह्या भोपळ्याचे आपल्याला पाणी काढून घ्यायचे नाही, हा जसा आहे तसंच सगळं घेतलं आहे. याचं मी पाणी काढून घेतलेलं नाही किंवा पिळून घेतलेलं नाही आहे. यामध्ये आता मी 1 ग्लास ज्वारीचे पीठ घातलेले आहे. हा मोठा ग्लास आहे माझा, त्याच्याहून छोटा ग्लास मी इथे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये आता ओवा आणि जिरेची पूड टाकून घेत आहे. यामध्ये मी काळे तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ माझ्याकडे नव्हते. तुम्ही इथे पांढऱ्या तिळाचा पण वापर करू शकता. यामध्ये 2 चमचे हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ. इथे मी एक छोटी वाटी कूट घालून घेतलेले आहे आणि आपण जे मिक्सरला पेस्ट करून घेतलेले आहे ती पेस्ट मी इथे घालून घेतलेली आहे आणि भरपूर प्रमाणात मी इथे कोथिंबीर घातलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व आता मिक्स करून घेत आहे. हे सर्व आपल्याला मळायच्या अगोदरच मिक्स करून घेत आहे, जेणेकरून आपल्या धपाट्यांना छान टेस्ट येईल.
हे पहा, इथे मी सगळं व्यवस्थितशीर मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे पीठ मळून घेऊयात. जसं पाणी लागेल तसं आपण इथे पाण्याचा वापर केलेला आहे. आणि इथे मी व्यवस्थितशीर हे पीठ आपले मळून तयार झालेले आहे. जास्त गच्चही नाही आणि जास्त सैलही नाही असं मी पीठ इथे मळलेलं आहे. इथे मी पोळपाट घेतलेला आहे, त्यामध्ये माझं जे रेग्युलरचं कापड आहे तेच मी यावर अंथरून घेतलेलं आहे. इथे एक छोटासा गोळा घेऊन मी इथे धपाटं थापायला घेतलेलं आहे. वरती गॅसवर मी तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने एवढे पातळ मी इथे धपाटे थापून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, जेव्हा आपण धपाटे थापतो ना तेव्हाच त्याला आपण त्याच हाताने तेल लावून घ्यायचे आहे आणि असे होल पाडून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे तवा तापलेला आहे आणि यावर मी आता धपाटं टाकलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे धपाटं हे असं टाकून घेतलेलं आहे. जेव्हा आपण धपाट्याला खालीच तेल लावतो ना तेव्हा आपल्याला त्याला वरती तव्यावर तेल टाकायची गरज पडत नाही, म्हणून मग खाली पोळपाटावर असतानाच धपाट्याला व्यवस्थितशीर तेल लावून घ्यावे. हे पहा, इथे आपले धपाटे छान असं उलथलं गेलं आहे. याला आता आपण मस्त भाजून घेऊया. हे पहा, इथं उलटून घेतलेलं आहे धपाटं. याला थोडंसं मी तेल लावलेलं आहे. मस्त अशीच पातळ पातळ धपाटे आपल्याला करून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे मस्त खरपूस खरपूस आपले धपाटं तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने मी सगळे धपाटे करून घेतलेले आहेत. हे पहा, इथे आणखीन मी एक धपाटं करून तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने आपले धपाटे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.